हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघणार आहे आपण माझ्या घरी झालेला मोठा घोटाळा. बघा तुम्हाला दाख सांगते मी, घाबरू नका, काही घोटाळा वगैरे झालेला नाही. तर आपल्या रेसिपीचं नाव आहे आजच्या पनीर चीज घोटाळा रेसिपी. तर बिलकुल रेस्टॉरंटसारखी रेसिपी आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, एकदम जबरदस्त आणि नवीन रेसिपी आहे बघा. तसेच आपण लागणारे सगळे व्हेजिटेबल्स कट करून घेणार आहे बघा. कांदा, शिमला मिर्च, टोमॅटो अशाच पद्धतीने आपल्याला बारीक बारीक कट करायचे. तुमच्याकडे जर चॉपर असेल तुम्ही त्याने चॉप करून घ्या बघा. आणि हिरवी मिरची, लसूण, आलं पण अशाच पद्धतीने आपल्याला चॉप करून घ्यायचं आहे. फ्रेश पनीर घ्यायचं आहे, त्याला पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवायचं आहे आणि मस्तपैकी आपल्याला जाड खिसणीने आपल्याला ते खिसून घ्यायचं आहे बघा. जाड खिसणीने खिसल्यामुळे काय होते, दिसायला खूप सुंदर दिसते. त्यामुळे तुम्ही जाड खिसणीने खिसून घ्या त्याला. बघा मी तुम्हाला दाखवतो, माझ्या असे अशा पद्धतीचे खिसणी आहे, त्यामध्ये असे जाड जाड होलवाले खिसे मी असे खिसून घेणार आहे बघा. पनीर छान आपलं खि व्यवस्थित खिसून घ्यायचं आहे. आपल्याला पनीर घोटाळ्यासाठी लागणारे सगळं तयारी करून घ्यायची आहे. आपल्याला ही रेसिपी फास्ट गॅसवर करायची आहे. काही काही रेसिपी असते त्यांची शिजवण्याची, त्यांची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. आपण जर त्या पद्धतीने जर सगळं बनवलं तर आपली टेस्ट तशीच सेम टू सेम रेस्टॉरंटसारखी येते बघा. त्यामुळे आपण आता लागणारे सगळे तयारी करून घेणार आहे. हाताशी मसाला वगैरे ठेवून घेणार आहे, कारण फास्ट गॅसवर करत आहे तर ते करपले नाही पाहिजे बघा. आता आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे पॅन, त्यामध्ये घ्यायचा आवश्यक तेवढं तेल आणि घ्यायचं आहे बटर. मस्तपैकी आपल्याला तेल आणि बटर छान गरम करून घ्यायचं आहे. ते थोडं गरम झालं तर त्यामध्ये टाकणार आहे जिरं आणि मोहरी आणि छान त्याला तेलामध्ये तडतडू देणार आहे. यामुळे काय होतं, जिऱ्याचा आणि मोहरीचा स्वाद आपल्या तेलामध्ये व्यवस्थित उतरतो. जर आपण तेल अगदी गरम करून त्यामध्ये टाकलं तर ते स्वाद जरा असा करपल्यासारखा येतो बघा. छान मस्त बटर मेल्ट करून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी पण छान तडतडल्या गेली आहे. त्यामध्ये टाकणार आहे आपण बारीक कट केलेला कांदा. आता त्याला मस्त शिजवून घ्यायचा आहे बघा. आणि सगळं आपल्याला रेसिपी जी आहे ते फुल गॅसवर करायची आहे. छान कांदा वगैरे व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. कांदा जर आपला अर्धा शिजला गेला की त्यामध्ये टाकणार आहे आपण जाड कट केलेली म्हणजे कुटलेली हिरवी मिरची, आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे बघा. आता याला आपण मस्त मिक्स करणार आहे आणि छान आपण त्याला शिजवून घेणार आहे. सर्व लसूण अद्रक वगैरे व्यवस्थित शिजल्यानंतर ना आपल्या भाजीला खूप छान असा स्वाद येतो बघा. छान कलर वगैरे सगळं चेंज झाल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे आपण बारीक कट केलेली शिमला मिर्च. मी परत एकदा सांगते तुम्हाला, तुमच्याकडे जर चॉप मशीन असेल तर तुम्ही त्यानेच व्हेजिटेबल चॉप करून घ्या किंवा बारीक मस्त कट करून घ्या बघा. अशा पद्धतीचे आपल्याला बारीक कट केलेले व्हेजिटेबल्स पाहिजे आहे, म्हणजे आपली जी रेसिपी आहे ते आपलं कसं पाव पा पावभाजी दिसते तशा पद्धतीची दिसली पाहिजे. छान शिमला मिरची नरम झाली की त्यामध्ये टाकणार आहे आपण टोमॅटो ना त्याला छान शिजवून घेणार आहे. टोमॅटो मस्त नरम करणार आहे. व्हेजिटेबल शिजवताना की नाही आपल्या चमच्याने त्याला असं दाबून दाबून शिजवायचं आहे, म्हणजे स्मॅश करायचं आहे. सगळे व्हेजिटेबल्स असे एकजीव दिसले पाहिजे, अलग अलग दिसले नाही पाहिजे बघा. मस्तपैकी आपण याला अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. आपण त्यामध्ये टाकणार आहे या स्टेजला चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यामुळे काय होते, व्हेजिटेबल्स लवकर शिजतात आणि लगेच नरम होतात बघा.
मस्त त्याला आपल्याला असं दाबून दाबून प्रेस करायचं आहे, जेणेकरून आपले सगळे व्हेजिटेबल्स एकजीव दिसेल. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण हळद, तिखट, धनापूड आपल्या टेस्ट अकॉर्डिंग टाकायचं आहे. सर्व मस्त मिक्स करायचं आहे. बघा किती छान असे एकजीव दिसत आहे सर्व. आता मसाले कांदा वगैरे शिजल्यासाठी थोडंसं आपण पाणी टाकणार आहे. पाण्यामुळे काय होते, मसाले एकदम व्यवस्थित शिजल्या जातात आणि आपली भाजी एकदम स्वाद लागते. बघा आता आपण ह्या टाकणार आहे, या टाकणार आहे पनीर खिसलेलं. बघा आता व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पण पनीर पण हलवताना आपल्याला दाबून दाबूनच हलवायचं आहे. बघा त्याला आपण मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्या व्हेजिटेबल्समध्ये. आता यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, आपण थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, एकदम पाणी नाही टाकायचं आहे, थोडं थोडं क्वांटिटीमध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला. आपल्याला पातळ करायचं नाही आहे, ते अंगी पाणी असतं ना त्या पद्धतीचं आपल्याला करायचं आहे. बघा थोडं थोडं पाणी टाकून मस्तपैकी आपल्याला याला छान शिजवून घ्यायचं आहे. बघा आता आपण टाकणार आहे पनीर मसाला. तुमच्याकडे नसेल तुम्ही स्किप करू शकता, पण जर तुम्ही पनीर मसाला टाकला तर आपल्या पनीरच्या भाजीला टेस्ट खूप छान येईल. आता आपण टाकणार आहे कलरसाठी काश्मीरी लाल मिर्च पावडर. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा किती छान असं एकजीव दिसत आहे बघा सर्व व्हेजिटेबल्स. म्हणूनच आपल्याला व्हेजिटेबल्स सगळे दाबून दाबून शिजवायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक वाफ काढायची आहे. त्यामध्ये आपण टेस्ट बॅलन्ससाठी टाकणार आहे थोडीशी शुगर. बघा सर्व परत एकदा मिक्स करून घेणार आहे आपण. आता करणार आहे आपण गॅस बंद. आपले पनीर घोटाळा तयार झालेला आहे. त्यामध्ये टाकणार आहे आपण कोथिंबीर. कोथिंबीरला आपण मिक्स करून घेणार आहे आणि सर्व जे आपलं पनीर घोटाळा आहे ते आपण पॅनमध्ये मस्त असं पसरवून घेणार आहे. बघा गरमागरमच आपल्याला सगळं पसरवून घ्यायचं आहे आणि त्यावर टाकायचं आहे आपल्याला चीज खिसून सर्व बाजूने सारख्या समानात टाकायचं आहे. चीज खिसून झाल्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवणार आहे, काही मिनटं रेस्टला ठेवणार आहे. त्यामुळे काय होते, चीज मस्त मेल्ट होते आणि तयार होते आपलं पनीर चीज घोटाळा. बघा आता झाकण ठेवायचं आहे त्यावर आपल्याला. बघा परफेक्ट असा आपला पनीर चीज घोटाळा तयार झालेला आहे. तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला पनीर आणि चीजचा घोटाळा कसा वाटला, ते व्यवस्थित घोटाळा केला की नाही. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या रेसिपींसोबत. तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बघा परफेक्ट असा घोटाळा तयार झालेला आहे. मी केला आहे पराठ्याबरोबर सर्व, तुम्ही पावबरोबर पण सर्व करू शकता. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.